नमस्कार. सारस्वतांची मांदियाळी समूहातर्फे आयोजित कोण बनेल महाराष्ट्राचा उत्कृष्ट सारस्वत स्पर्धा क्रमांक 2 यामध्ये मी अंजली संतोष काळे माझी स्वरचित कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे कमाल या नव्या युगाची. कमाल या नव्या युगाची अशी कशी बघा, कमाल या नव्या युगाची अशी कशी बघा. शोध लावती नवनवीन, नवरदेव मिळतात ऑनलाईनला. चपाती भाजी नकोय आता, चपाती भाजी नकोय आता, फास्ट फूड हवेत सर्वांना. पाणीपुरी वडापाव झाले दुर्मिळ आता, नवीन निघाले पदार्थ सूप पिझ्झा बर्गर आणि पास्ता. कमाल या नव्या युगाची अशी कशी बघा, कमाल या नव्या युगाची अशी कशी बघा. मराठी होत चालली दुर्मिळ आता, इंग्रजीचा वाढवतायत शब्दसाठा. पैसा मोठा माणूस छोटा अशी झाली व्यथा, पैसा मोठा माणूस छोटा अशी झाली व्यथा. चमत्कार घडतात नवनवीन, ऐकायला मिळतात रोज त्या चमत्काराच्या कथा. कमाल या नव्या युगाची अशी कशी बघा, कमाल या नव्या युगाची अशी कशी बघा. रोज वादविवाद घडतात घरात, शांती गेली कुठं शोधा. 10 जणांचा परिवार तो पार्लेजी बिस्किटवाणी झालाय छोटासा. धन्यवाद.